नमस्कार मित्रांनो, मी आहे पल्लवी आणि तुम्हाला जे दिसतंय खिडकीमधून ते आहे चिमणीचा खोपा. तर चिमण्या आमच्या घरामध्ये खोपा बनवतात. तर चला ते राहू द्या बाजूला आणि तुमच्याकरिता मी खूप अशी उपयुक्त माहिती घेऊन आलेली आहे. आणि व्हिडिओ म्हणाल तर खूपच छोटा आहे, 1 मिनिटाचा, त्यामुळे बिलकुल स्किप करू नका. तर दीप अमावस्या जवळ येत आहे आणि बऱ्याच महिलांना माहिती नसतं की दीप अमावस्या म्हणजे काय, त्या दिवशी काय करतात. तर अगदी शॉर्टमध्ये सांगणार आहे, त्यामुळे थोडा पण व्हिडिओ स्किप करू नका. तर त्या दिवशी काय करतात माहिती आहे का, सर्व घरांमध्ये असणारे दिवे धुतले जातात, त्यांना पुसून धुवून प्रज्वलित करायचं, हळदी कुंकू व्हायचं, फुलं व्हायचे, त्यानंतर गोडाचा नैवेद्य दाखवायचा. तर या दिवशी बाबळीचे जे फुलं असतात पिवळी, ते फुलं वाहण्याचा खूप मोठा मान असतो. पण आता अलीकडे आपल्याला ते फुलं मिळणं अशक्य आहे. ज्यांच्या जवळ आसपास असतील त्यांनी ते फुलं आणून नक्की दीप पूजेसाठी वाहा, खूप चांगले असतात. तर deep pooja ka karta, तर आपण वर्षभर जे दिवे घरामध्ये लावतो ते दिवे वर्षभर धुण्यात येवो न येवो, पण जरी धुतलेले असले तरी या दिवशी त्याचा धुण्याचा खूप मोठा मान असतो. कारण यामुळे काय होतं, घरामध्ये सुख समृद्धी वर्षभर नांदत असते. आणि या दिवशी प्रत्येक दिवा धुवून स्वच्छ प्रज्वलित करायचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.